या आहेत अनुश्री जोशी. यांना कमरेचा त्रास आहे. प्रवास म्हटलं की त्यांच्या अंगावर काटा यायचा, कारण तो कमरेचा त्रास डोकं वर काढायचा. आता मात्र त्यांना Vande Bharat गाडीच्या सोबतीनं केलेला प्रवास आनंद देऊन जातो.
मला हा प्रवास खूप सुंदर वाटला, कारण मला कमरेचा त्रास आहे आणि कमरेच्या त्रासाला कम्फर्ट वाटलं. पुणे कोल्हापूर प्रवास झाला किंवा कोल्हापूर पुणे आता प्रवास झाला आणि आता कोल्हापूर पुणे कोल्हापूर चाललाय, पण मला प्रवासाचा अजिबात शीण नाही वाटला आणि एकूण सगळं हायजेनिकच आहे. आणि कालचा प्रवास झाला खरं कधी म्हणजे इतका बेल्ट लावून हे करून सुद्धा मला बाकी ठिकाणी त्रास होतो. म्हणजे बाकीच्या सह्याद्रीनं असू दे, कोयनेनं असू दे, जर गेलो तर आवाज येतो गाडीचा, हा आवाज सुद्धा येत नाहीये. व्हॉल्यूम हे आहे, त्यामुळे तो सगळा एक आहेच. आणि हायजेनिक सगळं आहे, जे देतात खाणं वगैरे ते सुद्धा सगळं हायजेनिक आहे, कुठेही प्लास्टिकचा वापर नाही आहे. त्यामुळे मोदीजी हे तो मुमकिन है, <laughs> अगदी मला म्हणजे पटलं 100%.
16 सप्टेंबरला पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी बहुप्रतीक्षित असलेल्या Vande Bharat या ट्रेनचं लोकार्पण झालं आणि कोल्हापूर पुणे मार्गावर आठवड्यातून सोमवार, गुरुवार आणि शनिवार तर पुणे कोल्हापूर या मार्गावर दर बुधवार, शुक्रवार आणि रविवार अशी Vande Bharat ट्रेन धावू लागली. आणि आपण भारतात प्रवास करतोय की परदेशात असा प्रश्न वंदे भारतनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता मात्र पडू लागलाय. BAKHARLiveच्या टीमनं देखील पुणे टू सातारा या मार्गावरून वंदे भारतची सफर केली. या प्रवासात आलेला अनुभव सुखद होता. भारतीय रेल्वे म्हटलं की त्यासोबत येते ती अस्वच्छता. मात्र वंदे भारतचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छतेची विशेष काळजी या ट्रेनमध्ये घेतली जाते. प्रत्येक स्टेशनला सफाई कर्मचारी वॉशरूम क्लीन करताना दिसले. तसंच कचरा गोळा केला जात होता, फ्लोअर क्लीन केला जात होता. तसंच प्रत्येक डब्यात पोलीस कर्मचारी होते आणि ते प्रवाशांची मदत करताना दिसले. अतिशय आरामदायी असलेली आसन व्यवस्था, चार्जिंग पॉइंट्स आणि मोकळा स्पेस, त्यामुळे वंदे भारतची शोभा आणखी वाढली आणि एक लक्झरी प्रवासाचा अनुभव या ट्रेनमध्ये मिळताना दिसला.
या मार्गावर नव्यानेच ही ट्रेन सुरू झाली असल्यामुळे प्रवाशांना या ट्रेनचं विशेष कौतुक दिसलं. काही प्रवासी तर आपल्या घरच्यांना व्हिडिओ कॉल करून या वंदे भारतची सफर घडवताना दिसले. केवळ आठवड्यातून 3च दिवस आणि ट्रेन ज्या वेळेत निघते तोही प्रश्न काही प्रवाशांना महत्त्वाचा वाटतो.
यात फक्त वेळेचा अभाव आहे की नेहमीच्या वेळेत दुपारच्या वेळेत असल्यामुळं थोडंसं कार्यालयीन लोकांना अवघड होतं. तर ही सकाळच्या वेळेत जर ट्रेन केली तर आणखीन चांगली ऑक्युपन्सी या ट्रेनला मिळू शकेल. आणि आपण फक्त परदेशातल्या बुलेट ट्रेनबद्दल ऐकत होतो, बुलेट ट्रेनबद्दल पेपरला वाचत होतो, पण प्रत्यक्ष अशा प्रकारची रेल्वे आपल्याला अनुभवायला मिळेल ते या निमित्तानं आम्हाला अनुभवायला मिळालं, त्याबद्दल मोदी सरकारला धन्यवाद.
जर ही ट्रेन सकाळी सुरू झाली तर या ट्रेनला अभूतपूर्व प्रतिसाद मिळेल असंही मत कोल्हापूरकर असणाऱ्या जोशी यांनी यावेळी व्यक्त केलं.
तर मोदी सरकारनं हे जे काय आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे हे अतिशय सुंदर आहे आणि अशाच सगळीकडे गाड्या चालू व्हाव्यात अशी आमची इच्छा आहे. खरं तर आमची सगळ्यांची मागणी होती पुणे ते कोल्हापूर ते पुणे आणि त्याच्या पुढे ही गाडी मुंबईपर्यंत जावी. जर ही गाडी आणि थोडंसं टायमिंग जर आपलं सुधारलं, म्हणजे सकाळी साधारणतः 5:30च्या दरम्यान जर सोडली तर पुण्याला आम्ही 9पर्यंत पोहोचू शकतो, सगळी कामं करून संध्याकाळच्या वेळेला परत येऊ शकतो किंवा सह्याद्रीने देखील परत येऊ शकतो. तर असं जर झालं तर अजूनही जास्त चांगलं होईल.
एकूणच काटेकोरपणे पाळली जाणारी स्वच्छता, आरामदायी आणि रिक्लायनर सीट्स, चार्जिंगची व्यवस्था, स्वच्छ असणारे वॉशरूम्स, चांगली सर्व्हिस आणि क्वालिटी असणारं फूड या सगळ्यामुळे वंदे भारतचा दर्जा हा प्रवाशांना उत्तम वाटतो. आणि त्यामुळेच गेली अनेक वर्ष केवळ परदेशातल्या बुलेट ट्रेनच्या कहाण्या वाचणाऱ्या, ऐकणाऱ्या भारतीय प्रवाशांना या ट्रेनबद्दल विशेष कुतूहल वाटतं.
पण खूप छान एक्सपिरियन्स होता. जेवण चांगलं होतं, स्वच्छ आहे गाडी आणि मुख्य म्हणजे कुठलीही ऑब्स्टॅकल्स नाहीत मध्ये. कारण फोर व्हीलरनं वगैरे आपण कराडमध्ये ह्याच्यामध्ये असं जसं थांबतो तसं नाही आहे. अगदी निवांत प्रवास झाला 4 तासात, म्हणजे एक प्रवास झाला असं वाटलंच नाही.
आणि त्यामुळेच अनेक प्रवाशांनी या ट्रेनसाठी मोदी सरकारचं विशेष कौतुक केलं.
मी पहिला आता सगळीकडे फिरलोय, खरं असं ट्रेनमध्ये सोय एकदम एक नंबरमध्ये आहे. आणि सगळे हे जे हेल्पर सुद्धा चांगलं अगदी टाइम टू टाइम आपलं स्नॅक्स आणि टी हे केले, आपल्याला दिले, त्याबद्दल त्यांना पण thank you आहे. क्लीन आहे आणि चढत असताना पण ते आम्हाला बाहेर थांबा म्हणले, सगळं क्लीन करूनच वरती हे करा. परत बेगर वगैरे आत येत नाही, त्यांचा त्रास नाही. परत असं ट्रॅफिक वगैरे असं म्हणजे जास्त माणसं उतरतात चढतात, अगदी क्लीन, अगदी प्लेन मध्ये कसं बसलोय तसं आम्हाला आता हे ट्रीटमेंट आहे. त्याबद्दल आम्हाला मोदीजींना thank you, thank you, खूप वेळा thank you.
भारतीय रेल्वेची व्याख्या बदलणाऱ्या आणि एकूणच भारतीय रेल्वेचं रुपडं पालटणाऱ्या वंदे भारतकडून प्रवाशांना खूप अपेक्षा आहेत. मात्र ही Vande Bharat अशाच पद्धतीने सुरू राहावी आणि अशाच पद्धतीनं तिचं जर रूप जपायचं असेल तर प्रवाशी म्हणून आणि नागरिक म्हणून देखील तिची तितकीच काटेकोरपणे काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन सचिन सुतारसह भाग्यश्री बापते अष्टपुत्रे, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.